नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचा जय मल्हार poultry फार्ममध्ये. मित्रांनो बघा, आपण हे लाईफ incubator मधून मशीन घेतलेली होती, तर आपल्याला नव्वद टक्के रिझल्ट भेटलेला आहे. एक नंबर मशीन आहे, भारी. बघा, आपण इथे वरती दुसऱ्या ट्रेमध्ये पण अंडी ठेवली तेवढी. हे बघा पिल्लांचे, बघा पिल्लं फुटायला चालू झाले आता. हे बघा इथे पण आहेत. एक नंबर क्वालिटीची मशीन आहे. हा रिझल्ट पण चांगला आहे याच्यामध्ये. pure gavthi pilla ती. हे बघा मित्रांनो, जर कोणाला ही मशीन घ्यायची असेल तर सरांना कॉन्टॅक्ट करून तुम्ही मशीन बुक करू शकतात. रिझल्ट रिझल्ट तर चांगला आहे मशीनचा. तर मी आणलेली त्यांच्याकडनं, त्यांनी डिलिव्हरी केलेली मला. तर जर कोणाला घ्यायचं असेल तर सरांना कॉन्टॅक्ट करून तुम्ही मशीन बुक करू शकता. धन्यवाद.